सर, आपण जनसन्मान यात्रा काढलेली आहे. ही यात्रेचं स्वरूप कसं असणार आहे? कुठून सुरुवात झालेली आहे, कुठं समारोप आहे, काय सांगा?
हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा ही भक्तिस्थळावरून राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेऊन व त्यांचा आशीर्वाद घेऊन हजारो लिंगायत बांधवांच्या साक्षीने ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा मजल दरमजल करीत लातूर शहरातून, ग्रामीण भागातून ही औसा, उमरगा, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर दक्षिण, उत्तर, शहर, अक्कलकोट मार्गे सांगली, सातारा, मिरज, जत, हातकणंगले असं करून पिंपरी चिंचवड, पुणे, छत्रपती संभाजीनगर मार्गे पंढरपूर येथे येऊन मंगळवेढ्यामध्ये जे आमचं शक्तिस्थळ आहे, ज्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांनी तपस्या केली, ज्ञानाचं अर्जन केलं आणि त्या ठिकाणी सगळ्या समतेचा संदेश सगळ्या जगाला दिला, त्या मंगळवेढ्याला याचा समारोप होणार असून सगळ्या लिंगायत बांधवांना सगळ्या पोटजातींना एकत्र करून लिंगायत समाजातील राजकीय, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्रातील व तसेच सर्व युवा आणि युवतींच्या प्रगल्भतेसाठी आणि त्यांच्या ज्ञानार्जनासाठी आणि त्यांच्या विकासासाठी या सगळ्या लिंगायत समाजाला एकत्रित करून एक चांगली दिशा मिळावी या दृष्टिकोनातून या समाजातील हजारो तरुणांना एकत्रित करीत ही यात्रा पुढे सरकत आहे. माझी या महाराष्ट्रातील सर्व तमाम लिंगायत बांधवांना व तसेच 18 पगड जातीतील सर्व समाज बांधवांना माझी अशी विनंती आहे की हा समाज आपण बलिष्ठ करूयात. या समाजाला संस्काराच्या माध्यमातून, गुरुवर्यांच्या, शिवाचार्यांच्या आशीर्वादातून आपण या समाजाला एकत्रित करूयात आणि या समाजाचा, या यात्रेचा उद्देश हा फक्त तात्पुरता नसून हा पूर्णपणे या समाजाचं भविष्यातलं नेतृत्व, भविष्यातलं शिक्षण, भविष्यातल्या सर्व गरजा आणि भविष्यातल्या विकासाच्या सर्व गोष्टी या दृष्टिकोनातून ह्या यात्रेचा संकल्प जनमानसामध्ये प्रबोधन करणे, जागृत करणे आणि संघटित करणे हा उद्देश असल्यामुळे माझी या समाजाला विनंती आहे की आपण सगळेजण एक होऊ आणि संघटित होऊन या महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपण सगळेजण मिळून हातभार लावू, एवढीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करतो. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ.